नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, पळसदेव श्री पळसनाथ यात्रेच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंतीला एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं. तारीख लक्षात ठेवा, तेवीस चार दोन हजार चोवीस, वार मंगळवार, पळसदेव, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा या ठिकाणी एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. अतिशय कुस्त्या जबरदस्त जोड जोडलेल्या आहेत. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्राच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. मिनी खासबाग मैदान पळसदेव. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, पंढरपूर जवळचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे, विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका, गंगावेस तालीम, कोल्हापूर. अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली आहे. त्यानंतर दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, विरुद्ध पैलवान शैलेश शेळके, उपमहाराष्ट्र केसरी, भारतीय सेना दलातला पैलवान आहे. अशी कुस्ती दोन नंबरला घेतलेली आहे. दोन्ही कुस्त्या खूप चांगल्या जोडलेल्या आहेत पळसदेव ग्रामस्थांनी, संपूर्ण यात्रा कमिटीनं. आणि खाली कुस्त्या अतिशय बघण्यासारख्याच घेतलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये नंबरातली पोरं आहेत, नंबर काढणारे पैलवान आहेत आपापल्या वजनी गटात. आपण बघूया, खाली कुस्ती घेतलेली पैलवान रवींद्र चव्हाण, इंटरनॅशनल पैलवान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला. पण पैलवान जितेंद्र त्रिपाठी बरोबर कुस्ती, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे तो. त्यानंतर ना प महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान समीर शेख लढणार आहे, हनुमान आखाड्याचा पैलवान पैलवान मनीष रायते बरोबर. त्यानंतर ना पैलवान कालीचरण सोलनकर लढणार आहे, गंगावेस तालमीचा पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, भगवंत केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी आहे. पण टक्कर आहे प्रशांत जगताप बरोबर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो सुद्धा, इचलकरंजीला सरावाला. मामा तरंगे तरंगवाडीचा पैलवान, मार्कड आखाडा इंदापूरला सरावाला आहे, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पण टक्कर आहे पैलवान अभिजित तनवरे बरोबर. अतिशय तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता. पैलवान तेजस काळे, पळसदेव गावचा सुपुत्र, अतिशय चांगला पैलवान आहे तो सुद्धा. पण टक्कर आहे पैलवान प्रतीक कदम बरोबर, मार्कड कुस्ती केंद्राचा. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली इंटरनॅशनल पैलवान नामदेव कोकाटे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल विरुद्ध इंटरनॅशनल पैलवान शुभम थोरात, वडकीला सरावाला आहे. अतिशय चांगली कुस्ती आहे. दीपक पाडोळे, मार्कड कुस्ती केंद्र, पृथ्वीराज खडके पुण्याला सरावाला आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये. त्यानंतर ना मोईन पटेल कुर्डवाडीला सरावाला आहे, छत्रपती शिवराय व्यायामशाळा, भैया डांगी गोकुळ सातारी. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली आपण बघू शकता की कशा पद्धतीच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत पळसदेव यात्रा कमिटीना. तारीख.
समस्त गावकरी मंडळी पळसदेव सगळ्यांनी कुस्त्या बघायला श्री पळसनाथ यात्रा उत्सव कमिटी सगळ्यांना निमंत्रण देते, सगळ्यांनी या. धन्यवाद.